काय रे? ए अदो, इकडे बघ. ए, काय काय आ काय नाही मग काय करायला तू? आ काय कस काय? तुला कोण म्हणलंय? पप्पा. तू मान तू मानला का?
हा.
तुला नाही पाहिजे आता?
पाहिजे पण.
<laughs> पाहिजे पण काय?
पप्पा घेणार तेव्हाच.
हा.
घेणार तेव्हाच ना.
ग- घशाचं सर्दीचं काय पण हो है ना, पण तुला पाहिजे.
हा.
हं, काय हा म्हणतो? आदो, काय द्यायचं दादाला?
आशी.
आ? याला खायचं चायनीज आणि त्याचा गळा खराब असल्यामुळं बिलकुल चायनीज मिळणार नाही. कोण म्हणतं? आदो, द्यायचं का नाही सांग.
आंगिशी.
द्यायचं काय?
हा.
काय द्यायचं सांग. चाऊमिन?
चायनीज.
चायनीज नाही, तू तुझ्या मनातून सांग, द्यायचं का?
हा. अंगिशी.
द्यायचं?
हा.
तू खाशील का?
अंगाशी.
तू तू ना खाशील तू. तुझा डोळा का- तुझा गळा खराब आहे. इकडे बघ, तुम्हाला दोघांना पण सर्दी आहेत. कस काय चायनीज द्यायचं सांग.
हा, द्यायचं.
नाही द्यायचं.
द्यायचं.
नाही द्यायचं.
द्यायचं.
तू खाशील ना? बघ, परत म्हण नको तिखट आहे काय आहे. सुमित, तुला एका गोष्टीवर चायनीज मिळेल ना?
हा.
अं, एक आदू आदूची परमिशन आणि पप्पाची आणि आईची, हा?
हा.
सगळ्यांची परमिशन घेऊन मग तुला चायनीज मिळेल, राईट?
हा.
आ हा, हे बघ हा.
हा.
कुठं चालला तू? कामाला? आणि ती बॅग एवढी मोठी घेऊन?
मागे फिर. किती मोठी.
आदू, अरे ती एवढी मोठी बॅग ठेव. आदू, कुठं चालला तू? हा, काय मग फटके खाय. चल इकडे, पाणी सांडवल्याबद्दल फटके खायला ये चल. नाही सांडवलं? कुणी सांडवलं मग? त्यांनी? चल दादा, तू इकडे मार खायला चल. अरे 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 अरे, ए तुला काय कळतं का नाही सुमित? अरे त्याला नको करू तसं, त्याला नाही आवडत.
पडन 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 तर राहू दे राहू दे राहू दे आदू राहू दे.
याला पागल म्हण. तू म्हण. तू
सुमित तू जास्त त्याच्या मागं लागतो बरं का सुमित.
आम्हाला नूडल्स खायचे.
नूडल्स जर पप्पा बोलले की सुमितला आणायचंय, तुझा गळा खराब आहे म्हणून नाही म्हणतात सगळे, पण चला आता पप्पाला विचारू आपण आणि नंतर आईला विचारू. हा चल विचार.
हा.
सुमित चायनीज आणायचं म्हणतोय,
अरे तिचा गळा खराब आहे.
मग कॅन्सल.
गळा खराब झाला म्हणून
सुमित कॅन्सल.
नाही.
नाही, गळा खराब असल्यामुळे नाही, चायनीजची हे केमिकल असतं त्यामुळे त्याच्यात ते खायचं नसतं. तो बरं बरं झाल्यानंतर आलो असतो.
तुला म्हणलं आईला विचारू, आईला विचारायचं ना. आ
आई नाही बोलणार ते.
आईला विचारू. आदू नाही म्हणला, पप्पा नाही बोलले, आता एक लास्ट आई राहिली, आईला विचारायचं मग तुझं.
हा.
आणि असं पण तर तुझा गळा दोन तीन दिवसात राहिल्यावर मी देईनच, पण आई जर हो बोलली तर मग मी लवकर देईन तुला.
हा.
ठीक आहे चल आईला विचारायचं. ए विचारतो विचार.
आई, मॅगी आणायची का?
मॅगी खायची का तुला?
नूडल्स.
ना. आता मॅगी ना कसं झालं होतं की माय, त्याच्यामुळे इतके आजार वाढले दोघाला की.
जुलाब लागले आहे ते झाले, आठ दिवस झालं बरं वाटतंय.
हा, उलट्या झाल्या. त्यालाच किती दिवस झाले उलट्या करीत होता तोच. त्याला माहिती आहे चांगलं. बाथरूमात जाऊ जाऊ, बाथरूमात जाऊ जाऊ, तरी मॅगी म्हणतोय, मॅगी म्हणतोय.
नाही, नूडल्स.
आता मॅ त्याच्या मॅगी येते तोंडात, थोड्या वेळात नूडल्स येते, चायनीज येते, काय म्हणजे चायनीज नाही, चायनीजच पाहिजे होती त्याला पहिल्यापासूनच, पण त्याचं असं मन चल बिचल व्हायला लागलंय.
हा, संध्याकाळपर्यंत चायनीज म्हणून.
नाही म्हणलं ना तसं तसं त्याला नाही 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 म्हणलं तर चल बिचल व्हायला लागलंय. मॅगी खाऊ का नूडल्स खाऊ, काय खाऊ, हे खाऊ का ते खाऊ, पण त्याला
मग जाऊ दे त्याला आता चायनीज सांग संध्याकाळी.
संध्याकाळी नाही, दोन दिवस थांबावं लागेल गळा नीट झाल्यापर्यंत.
खाऊ दे.
आता थोडं नाक बंद झालंय, जरा खोकला राहीन दोन दिवसात जरा.
मला तर
आ
माझं नाक बंद नाही झालं.
मग चालू आहे का?
हा.
मग आणखीन चार दिवस थांब.
आय?
<laughs> आणखीन चार दिवस थांब, मग नाक बंद नाही झालं म्हणल्यावर. हा होय का?
हं? चार दिवस.
नाही.
फोर.
<laughs> माझा खांद्या एवढा आलाय तो आता.
अजून दोन आज तीन मै तीन महिन्यांनी बरोबर डोकं डोकं गा गाठी तिथं तीन महिन्यांनी.
हा बघ, माझ्या माझ्या एवढा दिसतोय तू. हा बरं ठीक आहे, आता सगळे पप्पा पण नाही बोलले, आई पण नाही बोलली. हा थोडंसं थांब, दोन दोन दिवस तरी थांब, म्हणजे मग तुझा गळा नीट होईल, खोकला पण कमी होईल, मग तुला चायनीज हां.
हा आता आता हा बोलले.
आई हा नाही बोलली, आई म्हणती दोन तीन दिवस थांब. हं? थांब मग हा. थांबा. लय हुशार आहे बाई माझं बाळ, ऐकतंय. गळा नीट होते मग दोन दिवसात. हा काय
हम्म.
ठीक आहे ना?
हा.
स्माईल. ए <laughs> लय हुशार आहे बाई माझं बाळ, ऐकतंय ते नाही म्हणलं तर.
बाहेर बाहेर
तू काय करायला काय करायला पाणी काढतो काय?
हा पाणी
एवढं काम केल्यावर तर मम्माला कामच करायची गरज नाही. आ अरे खरंच निघायला लागले आज तुझ्याकडून पाणी. निघलं निघलं निघलं. <laughs> कुठं? अरे बापरे, इकडं पण आहे का? निघलं निघलं. बापरे, कामाचं पोरग, कामाचं पोरग. अरे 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 <laughs> ए अरे बापरे, अरे बापरे, एवढं कामाचं कसं निघला आता तू? एवढं काम कसं कर, कोणाकडून शिकला एवढं काम करायचं?
पाणी पाणी
कोणाचं शिकला काम करायचं? कोणाचं शिकला?
पाणी
कोणाचं?
पाणी
पाण्याचं? हे झाडूनी काम करायचं कोणाचं शिकला? कोणा आ कोणाची? तुझी काय झाडू काय? अरे काम करायचं कोणाचं शिकला? तुझंच का? तुला येतोय का? अरे बापरे, बास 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 बास. बाकीचं मम्मा करती, मम्मा करती बाकीचं, बाकीचं मम्मा करती. इकडं बघ, बाकीचं मम्मा करती. <laughs> आदो good night, good night आदो, आदो ए गुड नाईट, गुड नाईट. काय?
बाय टाकायची.
अरे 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 न-
चलो अब इसे सर्व करते हैं।
आदू कुठे?
ग हे गेलाय
पापा बर्गर प्लेट में लगाते हैं कि तभी डोरबेल बजती है और गट्टू भागकर
पप्पा संग रोडवर.
काय आणायला?
जाके दरवाजा खोलता है।
मला काय माहित.
काय माहिती मग तुला?
अरे वाह मम्मी, आप बिल्कुल ठीक टाइम पर आई हो। हम लोग बस बर्गर।
तर विषय असा आहे की त्याला चायनीज खायचं तर चार पाच दिवसापासून चायनीज मागतोय, पण त्यांच्या दोघांच्या तब्येती खराब असल्यामुळे त्यांना काय चायनीजला थोडं, त्याला म्हणलं थांब दोन तीन दिवस, त्याचा गळा पण खराब झाला होता या एक दोन दिवसात, म्हणून त्याला म्हणलं थोडंसं थांब, तुला देते मी चायनीज. तर मग त्याला दोन तीन दिवसात मी चायनीज देते. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.